सतरा मार्च रोजी नागपूरमध्ये दोन गटामध्ये हिंसाचार झाला आणि या हिंसाचारादरम्यान महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला आणि या घटनेचा निषेध म्हणून आज हिंदुत्ववादी संघटनेने मुंबईतील दादर परिसरामध्ये निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि हे दृश्य तुम्ही बघू शकता मुंबईतील दादर परिसरामधील आहेत. या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना एकत्र येऊन जो नागपूरमध्ये महिला पोलिसाचा विनयभंग झाला त्या विनयभंगाच्या निषेधामध्ये आज दादर परिसरामध्ये जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. आणि याच संदर्भात नेमकं या महिला आज दादर परिसरामध्ये एकत्र झाल्या. जे नागपूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा निषेध म्हणून या सर्व महिलांनी आज जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. मॅडम, काय सांगाल, आज तुम्ही मुंबई मुंबईमध्ये जे नागपूरमध्ये महिला पोलिसाचा विनयभंग झाला त्याच्यामध्ये त्या घटनेचा करण्यासाठी तुम्ही आज सर्व महिला एकत्र आलात, एकूणच त्याविषयी काय सांगाल?
प्रश्न नागपूरमध्ये महिला पोलिसांवर हल्ला झाला त्याच्याबद्दल नाही, एक तर स्त्रीचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा एक पोलीस अधिकारी संस्थे ह्याला सुरक्षेसाठी उभा असतो, ती महिला असो किंवा पुरुष असो, ते सरकारचं प्रतिनिधित्व करत असतं. जेव्हा तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांवर, सुरक्षा अधिकाऱ्यांवर जेव्हा आक्रमण करता, त्यांच्या त्यांच्या सन्मानाशी तुम्ही खेळता, त्यांच्यावर हल्ला करता, आज एवढे पोलीस अधिकारी जखमी झाले, याचा अर्थ तुम्ही देशाच्या विरुद्ध कारवाई करता, देशविरोधी कारवाई करता, तुम्ही समना संविधानाचा अपमान करता, कारण संविधानाने त्यांना तिकडे अपॉइंटमेंट दिलेली असते, बरोबर आहे. मग हा इतका इतकी हिंमत यांच्यामध्ये येते कुठून? कदाचित हे सगळीकडे एकाच पॅटर्नने सगळे जे हल्ले होतात, सैन्यावर म्हणा किंवा पोलिसांवर म्हणे म्हणा म्हणा हे एक सी सुनियोजित एक प्रकार आहे का, की हा एक काहीतरी एक विमर्श एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न तर नाही आहे ना? आणि ज्या पोलिसांच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्र आपल्या सुखाची झोप घेतोय, आपल्या घरामध्ये आपले सण वगैरे सगळे आपण हे करू शकतो, साजरे करू शकतो, आपण सुरक्षितपणे जगू शकतो, त्या पोलिसांना पण सुरक्षा असायला हवी ना. जर असे प्रकारे हल्ले झाले तर लोकांनी त्याच्याबद्दल काय म्हणजे काय उदाहरण सेट करतो, काय आपण एक असे हे करण्याचा समाजामध्ये आपण काय एक समज निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही काहीही करू शकतो, आमचं कोणी बिघडू शकत नाहीत. अशा प्रकारे जर त्यांना मेसेज द्यायचा असेल तर हे खूप चुकीची गोष्ट आहे. ह्या सगळ्यांना खूप चांगला धडा मिळाला पाहिजे आणि पोलिसांना सुद्धा वाटायला पाहिजे की पूर्ण समाज आमच्या बाजूने आहे आणि सरकारने हे कोणाच्या विरुद्ध नाही आहे, हे सगळ्यांच्या बाजूने आहे. हे देशासाठी आहे, हे महाराष्ट्रासाठी आहे, महाराष्ट्र प्रत्येक जन जनतेसाठी आहे की पोलीस सुरक्षित असले तर ते आम्हाला सुरक्षित ठेवतील, नाही तर त्यांच्या सुरक्षेचं काय होणार आहे, मग देशात सुरक्षित नाही राहणार आहे.
तुमची काय काय प्रमुख मागणी काय करताय तुम्ही?
पुढे बघ.
एक तर अशा हल्ल्यांच्या मागे, दंगलखोरांच्या मागे कोण आहे, कोणत्या संस्था आहेत, कोण यांना फंडिंग करतंय, ह्यांना सखोल चौकशी कशी करून शोधून काढलं पाहिजे. ह्यांच्यावर देशद्रोहाच्या आणि यू ए पी ए लागला पाहिजे. अजून अनेक कठीण कठोर नियम आणि कायदे निर्माण झाले पाहिजेत की ह्यांना असे कृती करायला पुढे कधी धजावले नाही पाहिजेत. हा देशविरोधी कारवाईचा तर भाग नाही आहे, हा एखाद्या स्पेसिफिक पॅटर्नचा तर भाग नाही आहे. हे सगळं शोधून काढलं पाहिजे. ह्याच्यासाठी केंद्रीय एजन्सीज आणि स्टेटच्या एजन्सीजने पण ह्याच्यामध्ये लागायला पाहिजे. आणि जो कोणी जी संस्था, जो व्यक्ती, ज जो समूह ह्याच्यामध्ये सहभागी आहे त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारचा एक उदाहरण सेट व्हायला पाहिजे की कुणीही अशी हिंमत परत करू नये.
बर मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे, एकूणच त्याविषयी काय सांगाल?
निषेध असं नाही आहे. परवा जेव्हा आम्ही ते व्हिडिओ पाहिलं की लिटरली असं वाटायला लागलं, जे पोलीस दिवस रात्री आपल्या प्रोटेक्शनसाठी काम करत, आज ते सुरक्षित नाही आहे तर आपल्यासारख्या सामान्य माणसांचं काय? म्हणजे तुम्ही जस्ट विचार करा, भविष्यात आज आम्ही गप्पा बसलो तर भविष्यात काय होईल, काय घडेल याचा विचार करूनच कुठेतरी आज बांगलादेशमध्ये आणि पाकिस्तानमध्ये जे हिंदूंची अवस्था आहे तेच आपलं होणार आहे की काय असा विचार येत आहे. आणि पोलीस भगिनी त्यांच्या अंगावर हात लावणे एवढा हिंमत तरी कसा करतात? तर माझं होम मिनिस्टरला एवढं रे विनंती आहे की पोलिसांना असा पॉवर द्या की उद्या कोणी कोणाची हिंमत होणार नाही की त्यांच्या अंगावर हात लावायचं. तिथलं तिथे शिक्षा किंवा त्यांना कसा ठोकून काढता येईल असा एक त्यांना पूर्ण फ्रीडम पोलिसांना द्या. पोलिसांना आज प परमिशन हे दिलं तर आपण सामान्य माणसाने याचा विचार करू शकतो. आज आपल्यासोबत काही पोलीस पत्नी आहेत, त्यांच्या मनात आज भीती येते. आपले जे घरचे जो आहे ब्रेडविनर आपण म्हणतो, बाहेर जातात, घरी येताना ते सुरक्षित आहे का नाही ते माहीत नाही. त्यांच्या हातात ए के फोर्टी सेवन असून सुद्धा ते सुरक्षित नाही आहे, तर आपला काय? मी एवढं सांगेल की त्यांना पूर्ण फ्रीडम द्या की असं जे देशविरोधी आपण आज पत्थरफेक जो आहे काश्मीरमध्ये बघत होतो, त्यांना भारतातून वेगळा व्हायचं होतं. आज आर्टिकल तीनशे सत्तर कलम विड्रॉ केलेले आहेत, आपल्यालाही माहिती आहे. पण आज काश्मीरसारखा प्रत्येक भारतातला असं पॉकेटमध्ये आपण बघतोय दगडफेक, पोलिसांवरती आक्रमण बघतोय. हे नको आहे आपल्याला, आपण हे सहन करू शकत नाही आणि करणार पण नाही. हे लास्ट असेल, याच्या पुढे आपण कधी सहन करणार नाही.
एक तुम्ही महिला आहात, महिला पोलिसांवरती महिला पोलिसाचा विनयभंग नागपूरच्या त्या घटनेमध्ये केला, तुम्ही याकडे कसं बघता?
अं, मला एक सांगायचं आहे, रंग खात खाकी, जात खाकी आणि सन्मान खाकी अशा उद्देशाने जो समाजाची सेवा करण्यासाठी आज बाहेर पडलेला असतो आणि जो समाजाचा रक्षक आहे तोच आज जर या ठिकाणी सुरक्षित नसेल. आज नागपूरची आपण परिस्थिती बघतोय की आमचे जवळजवळ तेहतीस जे अधिकारी आहेत त्यांच्यावर, मग बाकीचे तर सगळेजण वि विचारच करू शकत नाही की बाकीच्यांवर जो होणारा अत्याचार आणि अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे. आमच्या मो महिला पोलीस त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यावर सुद्धा अतिशय अश्लील प्रकारचा अतिशय अश्लील प्रकारचा जो म्हणजे अन्याय आणि अत्याचार केला गेला तो अतिशय दुर्दैवी आणि घृणास्पद प्रकार आहे. आणि खरोखर महाराष्ट्रात असा प्रकार घडतो हे कुठेतरी प्रशासनाला की म्हणजे असं वाटलं पाहिजे की खरंच प्रश जे प्रशासन करते आहेत, मी मला कुठल्या राजकीय ह्याच्यावर बोलायचं नाही आहे, पण प्रशासनाला थोडी तरी त्याची जाण असली पाहिजे की खरोखर महाराष्ट्रात हा जो प्रकार घडतोय तो अतिशय लाजेस्पद आणि लांछनास्पद आहे. असे प्रकार घडू नयेत. आज जो प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकासाठी स्वतःचं घरदार आणि त्याच्या जेवणाची वेळ नसते, खाण्याची पिण्याची कसली वेळ नसतं. आज आमचं कुटुंब सोडून आज माझा पोलीस बांधव म्हणजे आम्ही पोलीस पत्नी आहोत या ठिकाणी बाहेर सगळ्याजणी पडलो आहोत की का तर आमच्या लोकांचा सन्मान ही लोकं करतायत आणि आमच्यासाठी का आम्ही बाहेर पडू नये या उद्देशाने आज आम्ही या संघटनेशी आज यांनी जो हे ठेवलेला आम्ही खरोखर आभार मानतो की खरोखरच पोलिसांचा सन्मान आज पहिल्यांदा कोणीतरी केला असेल, खरोखर फार बरं वाटलं. Thank you.
थोडक्यात मुद्दा मांडा. आज या ठिकाणी तुम्ही निषेध सभा आयोजित केली की नागपूरमध्ये महिलेचा महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला, तुम्ही एक महिला आहात, कसं बघता? थोडक्यात.
अतिशय पहिल्यांदा मी या घटनेचा परत परत निषेध करते आणि मी सर्व सरकारलाच सांगते की डोळे आता उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा. सणकावून सांगते मी, सामान्य माणूस जागा झालेला आहे. आमचं सरकार, आमचं सरकार, आमचं सरकार आम्ही म्हणतोय तर खरंच हे आमचं सरकार असू दे आणि आमचे रक्षण करते पोलीस आहेत, त्यांचं रक्षण होऊ दे. त्यांना आम्ही जसं आपण कोळ्यांना म्हणतो की तुमच्या हातात कोयता फक्त मासे कापायला नसतो, तसं तुम्ही पोलिसांना सांगा की तुमच्या हातात नुसत्या लाठ्या आणि तुमची शस्त्र दिलेली आहेत ती दाखवायला नाही आहेत. माझी खरंच विनंती आहे कळकळून. आणि आत्ताच काही आम्ही पूर्वी जरा कवचात होतो, पण आता आम्ही कळलं आम्हाला की महिला पोलिसांवर असं झालं आणि ते आम्ही सहन केलं, आम्ही पण शंड आहोत असं मी म्हणते.
नक्कीच या या महिलांचा आक्रमकपणा तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. नागपूरमध्ये ज्या महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला त्याचा निषेध आज मुंबईतील दादर परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. मी Gunwant Dangar, D R V News, Mumbai.